नमस्कार. हा व्हिडिओ खास 60, 70 किंवा 50च्या पुढे जे वयोवृद्ध आहे वर त्यांच्यासाठी आहे. आपल्याकडं घटस्फोटित विधवा महिलांची मोफत सेवा दिली जाते महिलांसाठी. मग त्या सेवेचा लाभ घेण्यासाठी ज्यांना खरोखर गरज आहे, ज्यांची पत्नी वारलेली आहे, ज्यांना आधाराची गरज आहे, अशांसाठी त्या महिलांची प्रोफाईल दाखवून लग्न जमवण्याचा आम्ही मोफत प्रयत्न करतो. पण बऱ्याच 40-50 वर्षाच्या खास काही गरजवंत महिला आहे, त्यांचे व्हिडिओ बघून 60-70 वर्षाचे काही ज्यांच्या बायका जिवंत असताना येऊ लागले त्यांनी येऊ नये, कारण त्यांचे लग्न या कार्यातून जमणार नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे, ज्यांची बायको वारली, ज्यांचा घटस्फोट क्लिअर झाला, त्यांचेच लग्न कार्यातून जमतात. तुम्ही जर कार्यात आले आणि हे जर बायकोला माहीत झालं, भेटणारी भाकर तुमची बंद होईल. म्हणून विनंती आहे, काही येडेपणा करू नका. आणि जे यूट्यूबवर काही फेक व्हिडिओ राहतात, त्या फेक व्हिडिओच्या माध्यमातून सुखाची भाकर सोडू नका. कारण 50-60 वर्षे झाल्यानंतर थोडाफार बायका बोलतात, कारण आपण तरुणपणात त्यांना त्रास दिलेला असतो, त्याचा राग म्हणा किंवा मुलगा कमावायला लागल्याच्या नंतर स्त्रीचा पावर वाढतो, थोडंफार ती बोलते. पण याचा अर्थ असा नाही की ती तुम्हाला सोडायला तयार असते. रागाच्या भरात म्हणते, जा एक सोडून तुम्ही दोन बायका करा, मला तुमची गरज नाही. मग तुम्ही उठायचं आणि Parth Maratha Vadhu var Suchak kendraत यायचं, सोनवणे साहेब मलाही लग्न करायचं. लग्न म्हणजे काय बाहुला बाहुलीचा खेळ नाही. ज्याला वाटलं त्यांना यायचं, Parth Maratha Vadhu var Suchak kendraला भेट द्यायची, रविवारी मोफत सेवा आहे आणि आपल्याला बायको घेऊन जायची, असं नसतं. बरेच वयोवृद्ध येऊ लागले माझ्याकडे, म्हणून त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनावासा वाटला. ज्या 40-50 वर्षांच्या ज्या महिला आहे, ज्यांचे पती वारले, ज्यांचा काही कारणास्तव घटस्फोट झाला, त्यांना आधाराची गरज आहे, अशा महिलांना आधार देणारा गरजवंत पुरुष लागतो. तर एखादा वयोवृद्ध जरी असेल पण तो पेन्शनधारक असेल आणि त्यालाही आधाराची गरज असेल. पण जर बायको जिवंत आहे, आणि परत सोनन साहेबाकडे मोफत लग्न बायको भेटते म्हणून उठले म्हणजे प्रत्येक रविवारी या आणि आम्हाला बायको दाखवा. आणि असं करू नका. हा व्हिडिओ खास वयोवृद्ध 50-60 वर्षानंतरचे जे पुरुष येतात त्यांच्यासाठी हा स्पेशल आहे. त्यांनी सतर्क राहा. आहे त्या बायकोला व्यवस्थित जीव लावा. म्हातारपणाला बोलली तर बोलू द्या. भाकर भेटते ना ती आनंदानं खा. काल आलेल्या माणसाला मी व्यवस्थित समजून सांगितलं, खुश झाले, आनंदी झाले. चहा पाजून ते वाटी लावले. त्यांना समजून सांगितलं, आज तुमचं 60 वर्षे वय झालं, स्वतःचा मुलगा तुम्हाला जीव लावित नाही, जिच्यासोबत संसार केला ती तुम्हाला सोयीना बोलत नाही, आणि आता या वयामध्ये तुमच्यासोबत जी लग्न करेल, तुमच्याकडे काही प्रॉपर्टी नाही, तुम्हाला सरकारी नोकरी नाही, पेन्शन नाही, आणि एखादी महिला तुमच्यासोबत लग्न करेल ती तुम्हाला कशावरून जीव लावेल? नाही. आहे त्या बायकोलाच प्रेम द्या, नातवंड सांभाळा, नातवंडाला खेळायला घेऊन जा, थोडंफार काम करा आणि आनंदी राहा. आहे त्या घरात सुखी राहा, असं सांगितलं. जोडीदार इतके खळखळून हसले, त्यांना इतका आनंद झाला. सोनन साहेब, तुमच्या जागी दुसरं जर कोणी असतं तर आमच्याकडून 5,000 घेतले असते आणि आम्हाला असंच खोटं बोलून चाटा मारून फसवलं असतं. म्हणलं तुमचे 5,000 3,000 घेऊन मी माडी बांधणार नाही. माझी तीच हलवणार आज जी तुमची हाल आहे. माझा मुलगा लग्न झालं, मोठा झाला आणि बायकोचं आणि मुलाचं ऑटोमॅटिक सूत्र जमतं. बायको मुलाचंच ऐकते, मुलगा आईचंच ऐकतो. नंतर त्यावेळेस आपल्याला असं वाटतं का आपली बायको आता आपलं ऐकत नाही. 40 वर्षे 50 वर्षे ऐकलं, कवर लोक ऐकणार आहे. आशा सोडून द्या, सगळ्या जगाची तीच रीत आहे. आता मलाही बायको आज उद्या माझ्या नातीचा वाढदिवस होता, आग्रह करत होती, चला आपण वाढदिवसाला जाऊ, 2 दिवस वेळ काढा. म्हणलं माझ्यासाठी रविवार सोमवार लोक वाट पाहणार आहे, मला ऑफिसला जायचं, तू जा. आला राग, क्षणिक रागाच्या भरात मी गेल्यावर तुमची कशी सोय होईल, आणि थोडीशी रागात ती गेली. पण 2 दिवस सोय होती. एक दिवस हॉटेल खाल्लं, एक दिवस घरी हातानं करून खाल्लं, एक दिवस एक पालक म्हणे सोनन साहेब घरी या, चहा पाणी नाश्त्याला, तिकडं नाश्ता झाला. पण 2 दिवस 4 दिवसचा राग ठीक असतो, पण कायमचा राग जर असला तर आपली पंचायत होते. म्हणून आता मी सुद्धा आज संध्याकाळची रेल्वेना वाढदिवसाला मुलीच्या, उद्या वाढदिवस आहे, मग दिवसभर ऑफिस करणार, संध्याकाळी वाढदिवसाला रात्रीच्या रेल्वे जाणार, उद्याचा वाढदिवस करणार, परत परवा ऑफिसला येणार. बायको खुश गेल्यावर तिला आनंद वाटेल, नाही म्हणले पण आले.
कारण म्हातारपणाला बायका बोलतात, सगळ्यांचेच बोलतात, फक्त ऐकून घेण्याची क्षमता तुमच्यात ठेवा आणि कुठंही जाऊ नका. जी लग्नाची असते तीच जीव लावते, भलीही बोलेल, काही झालं तरी. आज त्या माणसाचे दोन ठिकाणी जरी मुलं असले, मग एक लहान्या मुलामध्ये आई राहते, मोठ्या मुलामध्ये वडील राहतात. त्यांना समजून सांगितलं तरी बायकोचं तुमच्याकडे लक्ष असतं, बाबा जेवले का नाही. मग इतके खळखळून हसले, तर मी तुम्हाला कसं कळतं? मला हे कळतं, पण नाईलाज असतो, लेक सुनामाच्या काही धाकापोटी त्यांना अलिप्त राहावं लागतं. म्हणून तुमचं प्रेम कमी झालं असं तुम्ही समजू नका, असं म्हणून त्या ग्रस्ताला मी काल वाटी लावलं. जोडीदार हसत खेळत गेले. खरंच सोनन साहेब, तुमचं कार्य खूप चांगलं आहे, पण तुमचे व्हिडिओ आम्ही बघितले, 40-50च्या काही महिला दिसल्या, आम्हाला वाटलं चला आपल्याला भेटलं तर भेटलं, लागला नंबर तर लागेल, मोफत तर आहे. ही मोफत सेवा गरजवंतासाठी आहे. कोणीही उठून येऊ नका, तुमची हाल करू नका, भाड्या थोडा वेळ खर्च करू नका. आहे त्या ठिकाणी सुखी राहा, आनंदी राहा. ज्या महिलांना खरंच गरज आहे, पण त्या महिलांना मी अशा पुरुषासोबत लग्न लावणार ज्याची पत्नी वारलेली आहे, जो पेन्शनधारक आहे, तो आधारस्तंभ देणारा आहे. बाकीच्यांसाठी तर भरपूर स्थळ आहे, पण हा व्हिडिओ कसं अलीकडे बरेच वयोवृद्ध 50-60 एक वय झाल्यानंतर माणसं टेन्शनमध्ये येतात, थोडंसं एक मानसिक रुग्णासारखं त्यांना एक असं भावना वाटते की आपल्याला या जगात बायको नाही, मुलं नाही, सुनं नाही, कोणीच आपलं नाही, मग आपण दुसरी बायको करू. आहे ते जीव लावत नाही, दुसरे काय जीव लावणार आहे? तर ही आशा, खोटी आशा कोणीही करू नका. जे 50-60 वर्षाचे वयोवृद्ध आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. या ज्या यूट्यूबवर दिसणाऱ्या महिला दिसतात, पण त्या लग्न का कोणत्या पुरुषासोबत करता जो भक्कम आहे, ज्याची आर्थिक स्थिती चांगली आहे, हां, आणि तो आयुष्यभर त्यांचा सांभाळ करण्याची त्याची पात्रता आहे, अशांनी संपर्क करावा. एक तर पेन्शनधारक पाहिजे, त्याच्याकडं स्थावर मालमत्ता पाहिजे, नसता आहे तो ठेपा आपला सोडू नका. हा व्हिडिओ बघून जर तुमच्यात सुधारणा झाली तर माझं जी आज मी वेळ दिला, मेहनत केली, त्याला कुठेतरी फळ मिळाल्यासारखं वाटेल. आणि हा जो व्हिडिओ मी आज बनवला खास वयोवृद्धांसाठी, बाकीची इतरांना माझ्याबद्दल काय वाटतं, मी जे बोललो ते बरोबर आहे का चूक आहे, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. कदाचित माझंही चुकलं असेल तर मी निश्चित सुधारण्याचा प्रयत्न करेल. अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे 9403414087.